मंडळी, कालच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आजची सुरुवात या जोरदार पावसासोबत झालेली असा आपली. आणि बघितलातच लांबना तर तुमका कळाला, पण जवळ ना बघा पाणीच खाली किती जमा झाला त्याच्यावर अंदाज काढा की पाऊस कसो जोरदार पडत असतो. आणि जसा की आपण काल बोललेलो बॉक्समुळे आपले ऑर्डर रवलेले, तर आज आपले बॉक्स आपणाक मिळतले. आई आणि अनुप गेलेले असत कुडामध्ये, आत्ताच गेले जस्ट पावसात ना. मी ऑर्डर काढी तर तिकडे बसलेले, तर लाईट पण गेली, आता लाईट इलेली असा आणि पाऊस जोरदार चालू झाला तर वावजड संपूर्ण म्हणजे पाणी सगळं उडत होता इकडे. हे बघा दिसणार नाही हातावरती, तर त्याच्यामुळे म्हटलं सगळं सामान इकडेच ठेवलंय, आतमध्येच ऑर्डर काढू आपणाक जाऊचा लागताला. तर जाऊया आतमध्ये आणि आई आणि येईपर्यंत ऑर्डर काढूया. आणि आजचा चॅलेंज जरा मोठाच असताला, कारण आज जवळपास पन्नासच्या वरती ऑर्डर असतील. बघूया आजच्या दिवसात ऑर्डर आपले किती पूर्ण होतात, पण आई आणि इल्याशिवाय काय होऊचा नाही. तरी बऱ्यापैकी सामान काल तुम्ही बघितलात, आपण डबल पॅकिंग वगैरे करून ठेवलो. तर जाऊया आतमध्ये आणि आपण आपल्या कामाक बसूया, ऑर्डर मस्तपैकी काढूया. तर आता काम चालू असं वरती, नशीब खालची टाईल्स वगैरे असतात ते लावून झालेले असतात हॉलमधले, किचनमधले. तर बाकी थोडा बारीक सारीक काम राहिला ता चालू आहे. जसं की बोलले आई आणि गेल्याशिवाय काय काम होऊचा नाही, तर जाऊया आणि आपण ऑर्डर काढू बसूया आणि बघूया संध्याकाळपर्यंत अजून किती ऑर्डर आपणाक मिळतात. चला आतमध्ये जाऊचा तर बोललेले, पण आता लाईट परत एकदा गेलेली आहे आणि लाईट नाही तर काम होऊचा नाही. एक मोठी गोष्ट अजून एक चेंज केलं म्हणजे आपण वायफायचं कनेक्शन खालच्या घराकडे जोडून घेतलं इकडे, कारण अजून एक आठ दहा दिवस आपण इकडेच होतले. तर आता लाईट येऊची वाट बघू होई, कारण त्याच्याशिवाय मेसेजचे रिप्लाय काय देऊन होऊचे नाही. मोबाईल नेटवरती काही चालत नाही, कारण कॉलिंगचा फोन आता आईकडे असता आणि आपण ऑर्डर असतात ते टॅबवर व्हॉट्सअपवरती काढतो. सो विषय हा. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर ऑर्डर करत असाल तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉल करण्यापेक्षा तुम्ही व्हॉट्सअपवरतीच मेसेज करा आणि त्याच्यानंतर जर तुमची ऑर्डर आमच्याकडनं तुमका रिप्लाय येत नसत टाईमवरती तर नंतर कॉल केलात तरी पण चालात, पण थोडा वेळ लागत, पण आम्ही तुमका मेसेज वगैरे करतलो हंड्रेड पर्सेंट. लाईट तरी इली आणि मंडळी टाइम झालेलो संध्याकाळच्या चायचो आणि दिव्याची आजची मस्त गरमागरम चाय आणि बाहेर पाऊस, एकदम मस्त कॉम्बिनेशन झालेलं असा. पहिलो चायचा आनंद घेऊया येवा.
चला.
आई आणि इली मंडळी बॉक्स घेऊन इले, उघडणार नाही काय? दिले मंडळी सगळे बॉक्स घरात दिले.
पप्पान म्हटलं शिक्को
काय होतो ना ते दिलेले मी.
दिव्याकडे गेले शिक्को
हो
कसलो?
माझं.
माझ्याकडे काय नाही कोणी देऊ, पहिलेच फुट्टे मी ते आणलंय.
एवढं मोठं मंडळी ढिगारो तयार झालेलो आणि आणि याच्यातले कंपनीत रवले.
अजूनच कंपनीत होत थोडे रिक्षात बसनत ना मग करतर त्यांका वाटलं उद्या नेते आता.
या मोठा आधी काम झाला.
महत्वाची गोष्ट म्हणजे आजचा आमचा सगळा काम याच्यावर अवलंबून होता.
हा.
आणि मोठा आकडो असा त्याका आता बघूया किती वाजतात. आज काय वाटतं जागावचीच लागत रात्र.
नाही नाही, एक दीड वाजेपर्यंत करूया.
जास्तच वेळ करूचा लागता कित्याक सांग, कारण परत येता रविवार, म्हणजे
किती? नाही, दोन तीन दिवस उद्या दुपारी करूया ना थोडे.
परवाक गेले ना सतरा तारखेक गुरुवारी, तर ते ह्यो दिवशी ऑर्डर जावचेच ना, हय समज चो तेवीस तारखेक जातले.
हम्म. पण उद्या माका सकाळी पण लवकर उठा. दिवा ट्रेनचे दोन होते, दिवा ट्रेन एक सकाळी जावचं लागतं.
ऍड्रेस तरी लिहून पुरे करा, आम्ही पॅक करतो. हा
आधी एक काढून बघूया कसं करतात. <laughs> सर ता चालला चालला डोक्यात काय ह्या कसा करतला बघूया एक करून. ह्या कसं चिकटयत हे बघ, पुरा चिकटायला पट मशीन असतले काहीतरी.
ओढूनच काढूचा असता.
तासा उभा असतं.
दिव्या काय देत बॉक्स करून आमका ना.
हा, दिवे बॉक्स करून दे
थांब.
बाबू, चिटकायचं आहे बघूया.
तो असंच उभं करू गयो एवढंच.
नाही अरे असंच हे का आपण करतो तसे.
होय होय तसेच
फक्त हे इथून कोणा चिकटू गयो असं आहे बघ.
हम्म.
डायरेक्ट आणि वरण असा
असे घालूया.
असं हम्म.
एक किलो अर्धा अर्धा किलो घ्यायचे होत काय?
हम्म.
नाही अर्धा किलो हे एक आणि हे भाई हे ते हे
नाही, हे दोन किलोचे, ह्याच्यात एक किलोचे दोन पॅकेट रवतले. ओके, हे आपले अर्धा किलोचे आहेत.
हम्म पण आता मजबूतपणा सुद्धा व्यवस्थित आहे बॉक्सांका, कडकत.
हा, कडागत नाही हे काय
हम्म होय होय
पहिले कसे आम्ही वापरलेले परत वापरू ना, त्याच्यामुळे तसं आहे. आता तसं नाही होत, आता व्यवस्थित. आम्ही कोणा असून यायचा विचार करीत येतोय हे असे.
तयार कसे जाते ते.
हा, तयार कसे करायचे. मस्त आहे बघ. बाबू खुश आज. बॉक्स नसले काय बाबूच्या डोक्यात टेन्शन, कारण मोठे कापून परत ते बारके करूचे लागत, आता नाही.
चला मंडळी, मेन आमच्या कामाक बसलो आता पॅकिंग करू. आणि बॉक्स एकदम मस्त येतात मापात. हे बघा, नाही तर पहिला तर वेट जास्त होय, त्याच्यामुळे कुरिअर चार्जेस वरचा काय जास्त होय तर आमका भरूचा लागा काय आई.
अजून
आता मस्त मापात होतात एकदम. माका वाटतं किती ग्रॅम, एक नव्वद एक ग्रॅम जास्त होता ना आई?
हा,
एक किलोच्या वरती एक नव्वद एक ग्रॅम होता, ते वगैरे मारून पकडा शंभर ग्रॅम. असं सामान आहे सगळीकडे ठेवलेला.
मोठो बॉक्स मोठो आहे.
इतक्या टायमाक सगळं इतक्या टायमाक सगळं पसारच दिसतलं.
आणि आज सगळेच मेंबर बसलेले आहेत. हयसून इलो कोणतं त्या आतमध्ये पण येऊ गावचा नाही,
काय तुला
मोठो बॉक्स
मोठे बॉक्स त्याच्या खाली आहेत.
हे नाहीत ना,
हे नाही.
आणि आता ह्या काम चालू असल्यामुळे मंडळी मोबाईल आमचो बंद असा, ते काढते.
ते खूप वरचे काढू गय.
ह्या काम चालू असल्यामुळे मोबाईल बंद असा, कारण सगळे या माणसं आता इकडेच बसलेली असतात, कारण मोबाईल स्टॉप होणारच नाही, त्याका बंद ठेवण्याशिवाय काही पर्याय नाही आता.
कामाकडे लक्ष देऊया, बघूया टाइम किती होता. थोड्या वेळापूर्वीच काम चालू झालेलं असा आणि टाइम एवढं झालं. आणि बघूया आजचो क्लोजिंग टाइम काय होता. मंडळी काम तर कंटिन्यू चालूच होता आपला. एवढे पार्सल झालेले आहेत. जेवण आमचं झालेला, जेवण आज टायमावरती गेलो साडे दहा वाजता. आणि आत्ता टाइम झालेला करेक्ट एवढं बारा वाजून गेलेले असतात. आणि बघू शकताय लाईट गेलेली आहे. असे मध्ये मध्ये प्रॉब्लेम येतात कोकणात. असो पाऊस जास्त, झाडा भरपूर, त्याच्यामुळे कधी लाईटीचा प्रॉब्लेम भरपूर असता.
एकदा गेली काय कधी येत नाही.
एवढं ढीक तर झालो, माका वाटतं अजून मोठं ढीक जातलो असो. चालू
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पाना होत.
बस. एका पानार चार ऑर्डरी नाही तर तीन ऑर्डरी, म्हणजे जवळ येलो आम्ही ना.
तरी पण मात्र तीस पस्तीस असतले अजून, जास्त जास्त असते.
करतलो हो चला, कीप it up. मंडळी आजचो टाइम एवढो झालेलो क्लोजिंग टाइम. आणि आता तकची सगळ्यात जास्त पार्सल असत. मागच्या टाइमला एकदा चाळीस होती मे महिन्यात, आता चाळीस प्लस झालेले असत, पन्नासच्या वरती पार्सल आहेत करेक्ट. एवढं ढिगारा झालेला असा की मी मगाशी दाखवत होते वर होतलो असं म्हणून असं विषय हा. आणि एक बार पुरा झाल्याबरोबर आता बरं वाटतं काय
दोन दिवसाचा पेंडिंग काम केला.
पेंडिंग काम झालं.
हम्म. अरे ह्या बघून बरा वाटतं सगळ्या.
बॉक्सांमुळे फास्ट झाला काम, नाहीतर काय गॅरंटी नव्हती.
हा
एवढे बॉक्स मिळणं अशक्यच होता आमका कोल्ड्रिंकच्या दुकानात. आता आपण आराम करूक जाऊया.
काय इतके काय
हा
चला, रोज रात्री कडा.
इतके गावले रवा पैसे.
चला, हो राहू दे राहू दे. चला म्हणजे आता आराम करूया. चलो बाय बाय. चला.